नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या 11व्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण अबुधाबीचे श्री संतोष राक्षे यांची कविता ऐकणार आहोत. मंडळी, संतोष राक्षे यांची माझी ओळख महाराष्ट्र मंडळाच्या विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने झाली आणि मग हे ओळख सत्र घरोब्यापर्यंत वाढलं. गेली अनेक वर्ष आम्ही दोघेही मंडळाच्या वार्षिक क्रिकेट स्पर्धेचं समालोचन करीत आलेलो आहोत आणि तो एक मजेशीर फुल टू धमाल असा अनुभव असतो. संतोष आपले साहित्य कोठेही प्रकाशित करण्याच्या फंदात पडले नाहीत, पण स्वतःसाठी लिहिणे आणि स्वतःला व्यक्त होण्यासाठी शब्दांचा किंवा काव्याचा आधार घेणे याबाबत त्यांचा ठाम विश्वास आहे. काव्यरसिको, मृत्यू म्हणजे नेमकं काय या विषयावर दीर्घरूपानं संशोधन झालं असलं तरी तो नेमका कधी येणार हे कोणीही सांगू शकत नाही. आणि या विश्वाचे काही नियम आहेत जे सर्व विश्वाला पाळावे लागतात. अशा नियमांमधील असाही एक नियम आहे, तो म्हणजे या विश्वात ज्या ज्या गोष्टी निर्माण झाल्या, होत आहेत व होतील त्या नाश पावल्या, नाश पावत आहेत व नाश पावतील. मानवी देह निर्माण होतो म्हणून त्याला शेवटही आहे. ज्याला आरंभ आहे त्याला शेवट आहेच आहे. आपली प्रिय व्यक्ती सदोदित आपल्या समवेत राहावी हे प्रत्येकाला वाटणं साहजिकच आहे. अशाच एका प्रिय आणि जवळच्या नातलगाच्या मृत्यूची बातमी संतोष यांना समजली. लागलीच त्या नातलगाच्या अंत्यविधीसाठी ते गेलेले असताना तो निपचित मृतदेह आणि ते दुःखाचं वातावरण पाहून त्यांचं मन हेलावून गेलं. लोक आपापल्या परीनं आपला शोक व्यक्त करीत होते, परंतु जो गेला त्याचं काय? त्याचं मन, त्याचा आत्मा तर तिथंच होता. त्या आत्म्याला काय वाटत असेल?
वैद्यकीय शास्त्र सांगते की मृत्यूनंतर सुद्धा 12 तास सर्व पेशी जिवंत असतात. तसं असेल तर या देहाला सर्व आजूबाजूचं दिसत असेल का? जाणवत असेल का? त्याच्याही मनात काही विचार येत असतीलच ना? एक ना दोन अशा अगणित विचारांचं संतोषच्या मनात काहून माजलं आणि मग त्यातूनच हे शब्द सुचत गेले. कवितेचं शीर्षक आहे अंधारमय झोप. अंधारमय झोप. आज मला शांत अंधारमय झोप लागली होती. आज मला शांत अंधारमय झोप लागली होती. उशाला जुनाट समयीची तेलवात पेटलेली होती. भोवताली खूप सारी बहु ओळखीची सुन्न गर्दी होती. भोवताली खूप सारी बहु ओळखीची सुन्न गर्दी होती. माझ्या मनी मात्र निवांत शांतता भरभरून होती. घट्ट मिटलेल्या डोळ्यांमध्ये खूप सारी स्वप्न होती. घट्ट मिटलेल्या डोळ्यांमध्ये खूप सारी स्वप्न होती. काही स्वप्न तर पाणी होऊनही गोठलेली होती. हाक ऐकणारी नेहमीची सारी करणे ऐकत होती. हाक ऐकणारी नेहमीची सारी करणे ऐकत होती. पण सतत बोलणारी जीवा माझी मात्र शांत होती. निर्जीव हृदय मागे वळून अदृश्यपणे पाहत होते. निर्जीव हृदय मागे वळून अदृश्यपणे पाहत होते. दुखावलेली काही मने मजकडे पाहूनही अश्रू ढाळत होते. माफी मागावी त्यांची खूप सारी अशी इच्छा होती. माफी मागावी त्यांची खूप सारी अशी इच्छा होती. पण हात जोडून नतमस्तक होण्या माझी स्पंदने बंद होती. सरते शेवटी मनी साऱ्या काही स्मृती जागा झाल्या होत्या. सरते शेवटी मनी साऱ्या काही स्मृती जागा झाल्या होत्या. निर्जीव मनीच्या त्या भावना खरंच सजीव होत्या.
गळून पडलेली सारी फुले माझी शोभा वाढवत होती. गळून पडलेली सारी फुले माझी शोभा वाढवत होती. जुनाट समयी माझा पुढचा मार्ग प्रकाशमय करीत होती. आज मला शांत अंधारमय झोप लागली होती. आज मला शांत अंधारमय झोप लागली होती. माझ्या मनी मात्र निवांत शांतता भरभरून होती. माझ्या मनी मात्र निवांत शांतता भरभरून होती. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात 12व्या भागात. नमस्कार.